आगामी गणेशोत्सव हा डीजे आणि डॉल्बी विरहित साजरा करण्याचा सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा मानस आहे. माननीय पोलीस अधीक्षक अ, सरांनी देखील यासंबंधी शांतता कमिटीची बैठक घेऊन तशा सर्व संबंधितांना सूचना दिल्या आहेत. मी मोहोळ पोलीस स्टेशनच्या अ, पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आगामी गणेशोत्सव हा नो डीजे नो डॉल्बी या जिल्हा पोलीस दलाच्या अ, सूत्राचं पालन करावं आणि शांतताप्रिय आणि भक्तिमय वातावरणात सर्वांनी साजरा करावा. कोणीही पोस्टर, बॅनरबाजी आणि हुल्लडबाजी करणार नाही आणि अ, कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपल्यामुळे निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली.
अ, साहेब, शांतता कमिटीची आपण मीटिंग देखील घेतली, तर यामध्ये नागरिकांना काय काय सूचना केल्या आपण?
शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे सर्वच नागरिकांनी डीजे आणि अ, डॉल्बीला पूर्णपणे विरोध केला आणि अ, जे मंडळ डीजे आणि डॉल्बी लावतील त्यांच्यावर कडक कारवाईचं धोरण अ, आखावं अशी सर्वांनी अ, विनंती केली होती. त्या अनुषंगाने आम्ही अ, मोहोळ पोलीस दल आणि सं- आम्ही सर्वांनी कंट्रोल सॅम्पल्स वगैरे घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि जर कोणी डीजे आणि डॉल्बी अ, लावली तर त्यांच्यावर नक्कीच कडक कारवाई करण्यात येईल.
गणेश उत्सवानंतर ईद ए मिलाद देखील सुद्धा मोहोळमध्ये साजरे होताना दिसणार आहेत. त्या अनुषंगाने आपण नागरिकांना काय आव्हान करतो?
नाही, सर्वांनी सर्व धर्मभाव, सर्व धर्म समभाव राखून अ, सगळे सण साजरे करायचे आहेत. त्यामुळं अ, त्या संबंधीने देखील प्रत्येकाने अ, कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असं मी आवाहन करतो.
अ, पोलीस प्रशासनाच्या वतीने कशी तयारी असणार आहे?
आम्ही प्रत्येक आता अ, जिल्हा पोलीस दलाने जिल्हा अ, शांतता समितीची बैठक घेतलेली आहे. त्यानंतर पोलीस ठाणे स्तरावर आम्ही आमची ब- शांतता समितीची बैठक घेतलेली आहे. आता प्रत्येक गावामध्ये आमचे बीट अधिकारी आणि बीट अंमलदार जाऊन अ, त्या त्या गावामध्ये बैठक घेत आहेत आणि अ, सर्व गावातील लोकांना आवाहन करत आहेत की डीजे आणि डॉल्बी लावू नये आणि लेझर लाईटचा वापर करू नये आणि अ, परवानगीशिवाय कोणत्याही बॅनर वगैरे लावू नये, अशा आम्ही त्यांना सर्व गावामध्ये जाऊन सूचना देत आहे. त्याला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांनी डीजे आणि डॉल्बी लावणार नाही अशी प्रतिज्ञा घ्यायला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच गावातील लोकांनी अ, आपल्या गावामध्ये डीजे आणि डॉल्बीला यापुढे बंदी राहील असा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे.
साहेब, आपत्कालीन स्थितीत कशी आपली अ, तयारी असणार आहे?
आमच्याकडे नॉईज लेवल मीटर आहे. अ, त्याचबरोबर जिल्हा पोलीस दलाकडून सुद्धा वेगवेगळी पथकं नेमण्यात आलेली आहेत. ते वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आणि वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन अचानकपणे डीजे आणि डॉल्बी जर चालू असेल तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करणार आहोत.